ज्यांनी बॉलिवूडला एक वेगळी ओळख दिली त्यांच्या आवाजाने, त्याच दिग्गजांच्या घराण्यातून अर्थातच मंगेशकर कुटुंबाची चौथी पिढी म्हणजे जनाई भोसले आपल्यासोबत आहे. तिचं एक नवीन गाणं आपल्या भेटीला येणार आहे, त्यानिमित्तानं तिच्याशी आपण गप्पा मारणार आहोत आणि ते गाणं नेमकं काय आहे याविषयी जाणून घेणार आहोत. सगळ्यात आधी जनाई, तुझं झी चोवीस तासमध्ये स्वागत.
Thank you. <chuckles>
अ, जनाई, प्रत्येक कवितेची किंवा आपण म्हणतो ना शायरी असेल किंवा मुहावरा असेल, त्याची एक गोष्ट असते, ते घडण्यामागे एक कारण असतं. तसं केहंदी है हे गाणं घडण्यामागे काय कारण आहे?
अं, अ, जेव्हा मी हे गाणं बनवत होती तेव्हा मला असं वाटलं की आपण मॉडर्न वेस्टर्न स्टाईलचं जे सिंगिंग आहे आणि हिंदुस्थानीचे सिंगिंग आहे ना, ते आपण मिक्स कसं करू शकतो. सिंगिंगमध्येच नाही, कॉम्पोजिशनमध्ये, वेगवेगळ्या प्रकारीमध्ये आपण दोन्हीला जर एकदा बनवलं, म्हणजे एक गाण्यात टाकलं तर ते कसं होणार, ते तसं आयडिया होतं आणि झालं फार छान. तर अ, मी फार खुश आहे की ते छान झालं.
म्हणजे नक्कीच आम्हालाही आणि प्रेक्षकांनाही ते ऐकायला छान वाटेल आणि होपफुली म्हणजे मी त्याचं थोडंफार ऐकल्यावर मला असं वाटलं की हे मला मी जिममध्ये असो किंवा कुठेही असो तरी मला ऐकायला फार आवडेल,
ॲक्च्युली तुम्ही जिममध्ये असणार तेव्हा ऐकू शकता, गाडीत बसलेला असणार तेव्हा पण ऐकू शकता, कुठेही चालता गेल्या मग एअरपॉड्समध्ये लावू शकतो हे गाणं, अ, कुठेही लावू शकतो. असं नाही आहे की नुसतं अ, बसता बसता की क्लबमध्ये लावू शकतो. तुम्हाला बस छान मेलेडी आहे तर ऐक ऐकू शकतो.
ऐकायला आवडेल, कोणत्याही जनरेशनला ते आवडेलच अर्थातच.
हो हो. जर माझ्या आजीला आवडतं मग I think सगळ्यांना आवडू शकतं.
<laughs> सगळ्यांनाच आवडेल. आई आजीचं अप्रुव्हल खूप महत्वाचं आहे.
हो, फार महत्त्वाचं आहे.
अ, तू आता म्हटलं मी मगाशी तसंच मंगेशकर आणि बर्मन घराण्यातून आहेस, अशात तुला कुठे दडपण होतं का की म्हणजे आता मी जे गाणं गाईल ते प्रेक्षकांना आवडेल का आणि ते एक्सेप्ट करतील का?
हं.
त्याच्यासोबत दुसरी गोष्ट म्हणजे तुलना होऊ शकते असं वाटलं का कधी?
ॲक्सेप्ट होणार की नाही ते माझ्या हातात नाही आहे. मला वाटतं की आपल्याकडे एक आवाज असतो आणि प्रकार असतो गाण्याचा आणि एव्हरी इंडिव्हिज्युअलकडे एक वेगळा असतो. म्हणजे माझी आजी वेगळी आहे आणि आर डी बर्मनचा स्टाईल वेगळा होता, किशोर कुमारचा स्टाईल वेगळा होता. तसाही मी माझं स्वतःचं स्टाईल बनवते आता. तर होपफुली लोकांना आवडणार आणि तुलना तर होणारच, पण ते तर सगळ्याही प्रोफेशन्समध्ये होतं. अ, माझं काम आहे की मी छान म्युझिक ऐकवायचं आणि दर्शकांना दाखवायचं की हे वेगळं टाईप ऑफ म्युझिक आहे आणि मग त्यांना जसं त्यांना आवडतं तसं ऐकू शकतात.
म्हणजे असं बरोबरच की आता लता दीदींचा आवाज होता तो एकदम सोलफुल मेलोडियस होता आणि आशाताई आहेत त्या एकदम त्या एक्सपेरिमेंट करत राहतात कंटिन्यू.
करेक्ट. ते सोलफुल पण करू शकतात, एक्सपेरिमेंटल गाणी पण करू शकतात.
हां,
तर जे तुमचं खरं पर्सनॅलिटी आहे ना, ते कधीतरी गाण्यात येऊन जाते. आणि तसंही नाही, पण तुमचं जे गाण्याचा स्टाईल असतो, गाण्याचा स्टाईल असतो ना, तो वेगळा असायला पाहिजे.
तो तुझी म्हणजे एक आयडेंटिटी ती बनणार आहे अर्थातच.
हो, करेक्ट. हो.
आता मगाशी मी म्हटलं आजीचा आपण तू उल्लेख केलास, तर आपल्यासाठी आपले आई, आजी, आजोबा, आई वडील हे फार साधारण असतात, आपल्याला कळतही नाही ते खूप मोठे सेलिब्रिटी आहेत.
हो.
पण एक असा क्षण येतो की जेव्हा आपल्याला रिअलाईज होतं की अच्छा, माझी आजी खूप मोठी सिंगर आहे किंवा तिने काहीतरी केलेलं आहे.
हां. हं, हं.
तो क्षण तुझ्यासाठी कोणता होता?
जेव्हा मी अ, दहा किंवा अकरा वर्षाची होती, अ, मी स्टेजवरती होती एक बार अ, एक वेळा त्यांच्याबरोबर आणि अ, ते ते गाणं गात होत्या मेरा कुछ सामान, आणि जसे ते गायला लागल्या आणि ऑडियन्सच्या म्हणजे डोळ्यांमध्ये जेव्हा अश्रू आले तेव्हा मला कळलं, म्हणजे मला पण अश्रू आले आणि मी फार लहान होती ते गाणं समजायला, पण तरी समजलं मला, कारण त्यांनी इतका छान उल्लेख केला होता त्या गाण्याचा. तर त्याच्यानंतर I think shows करता करता मला कळलं की ते फार फार मोठे आहेत आणि असं नाही आहे की ते नुसतं गायिका मोठे आहेत, ते तर आहेच, पण as a person she is a beautiful person. म्हणजे इतके छान स्वभावाचे आहेत आणि इतके ॲज आजी शी is number one आजी. तर जस्ट हां हां आजीचं जेवण पण आजीचं जेवण, आजीचं गाणं पण आजीचं गाणं.
आजीला कोणीच बीट नाही करू शकत कधी. आजी फॉर एव्हर लव. आजीचं गाणं. आता आशाताईंचं आणि लताताईंचं, लता दिदींचं असं कोणतं गाणं आहे जे तुला असं आवडतं आणि तुला असं कधी वाटलं का की यार मी ते री रेकॉर्ड करावं माझ्या स्टाईलमध्ये, असं कधी वाटलं का कोणतं गाणं किंवा त्यांच्याही स्टाईलमध्ये?
अम, <clears throat> एक गाणं आहे तुम जैसों को तो पायल में बांध लो, त्याच्यामध्ये जॅझचा उपयोग कर केला आहे. तर मला ते वाटलं की तो जर आपण थोडंसं मॉडर्न केलं आणि माझ्या आवाजात मी गायले तर माझी ती इच्छा आहे आणि I think एक दोन वर्षात करीन पण ते.
तू तुझ्या आजीला कधी सांगितलंस याविषयी?
हां हां मी सांगितलंय त्यांना, फार आयडिया आवडला.
आवडलंय.
त्यांनी सांगितलं की हे परफेक्ट गाणं तू पिकअप केलं तुझ्या आवाजासाठी.
हा, येस.
हम्म.
आता थोडासा दुसरा असा प्रश्न आहे की तू आणि म्हणजे तुझे सगळे कझन्स, आपण कधीही सुट्टी असली की कझन्स एकत्र येतो, गप्पा मारतो, लहानपणापासून मस्ती मजा धमाल करतो.
हो. हम्म. हम्म, हम्म.
तुमच्या घरात तर सगळेच सेलिब्रिटी आहेत. <laughs> सगळेच सेलिब्रिटी. तुम्ही आल्यावर काय करतात नेमकं?
जसं तुमच्या घरी होतं तसं आमच्या घरीच होतं.
म्हणजे काय असं?
लहानपणापासून गप्पे मारतो, म्हणजे साधारण हाऊस होल्ड आहे आमचं.
अहो.
आमचं काय आहे ना, प्रेम आम्ही कसं दाखवतो, आम्ही जेवण बनवतो आणि जेवण अ, खायला जेव्हा ते लोकं आम्हाला घालतात, म्हणजे आशाई असो की दीदी असो, त्यांना जेवण अ, बनवायला आणि <laughs> खाय म्हणजे दुसऱ्या लोकांना, हां, ते फार आवडतं त्यांना.
खाऊ घालायला.
तर आम्ही खातो आणि ते जेवण बनवतात. त्यांचं ते प्रेम दाखवण्याचं हे तसं आहे की आम्ही जेवण बनवू तुमच्यासाठी.
जेवण म्हणून.
हो.
मग आता श्रद्धा पण, आता मी मगाशी कझन्सचं म्हणलं, श्रद्धा पण गाते. मग तुम्ही असं कधी बसलात आणि दमशराज वगैरे खेळताय असं कधी झालं आणि मुद्दामून काही नसताना कुरगोळी काढतो ना आपण की चिडवतो की हे हे तुला हे जमत नाही, असं कधी केलं का?
हो. हे तर ऑलवेज होतं कुठल्याही फॅमिलीमध्ये, आपण तेच करतो ना, की कसं ब- काढायचं, म्हणजे कसं बोलायचं तेच गोष्ट.
पण हे I think साधारण सगळ्या घरांमध्ये होतं, तर आमच्या घरी तसंच होतं.
सगळ्यांना होतं असं, म्हणजे असं एकदम असं सटल वगैरे असं काही नाही, ते असंच राहतं.
हो. हो. नाही नाही नाही, सगळं चिल आहे. हो.
एका रियालिटी शोमध्ये ना आशाताईंनी सांगितलं होतं की आईस्क्रीम खाणं कोणत्याही गायकासाठी म्हणजे त्याच्यामुळे आवाजावर खूप इफेक्ट होतो आणि त्यांनीही म्हणजे आईस्क्रीम खाल्लं नव्हतं बरेच वर्ष वगैरे. तर असं तू काही फॉलो करतेस का की एखादी पर्टिक्युलर गोष्ट आहे जी तू पूर्णपणे अवॉइड करतेस किंवा तू ॲटलिस्ट परफॉर्मन्सच्या आधी किंवा काही रेकॉर्ड करण्याच्या आधी तरी नाही घेत?
माझ्यासाठी पेरू मला चालत नाही. तर एव्हरी व्हॉइससाठी एक वेगळे एक दोन वस्तू असतात जे चालत नाही.
ओके. हम्म, हम्म.
आशाईसाठी आईस्क्रीम, लिंबू, टमॅटो, कांदा, त्यांचा फार सेन्सिटिव्ह आवाज आहे.
हम्म, हम्म.
तर माझ्यासाठी पेरू फ्रूट किंवा थंड जे फ्रूट्स असतात ना ते मला चालत नाही, तर मी ते थोडंसं अवॉइड करते.
म्हणजे फक्त रेकॉर्डिंगच्या आधी वगैरे आणि बाकी टाइमला म्हणजे खाऊ शकतो
हो हो. नाही, बाकी टाईमला नाहीच करू शकत, कारण आईस्क्रीम वगैरे तसंही स्टॉप्ड आहे. कारण जेव्हा ॲक्टर बनायचं असतं ते फिटनेस इम्पॉर्टंट आहे, तर तसंही माझं जेवण बंद आहे.
आधी बंद आहे. तेरा ही एहसास हे गाणं तू श्री श्री रविशंकर यांच्यासाठी म्हणजे इन शॉर्ट हां त्याला म्हणजे तू दोन हजार म्हणजे बराच टाइम झाला त्याच्यासाठी.
फार वर्ष झाले हो त्याला.
तर अ, हे गाणं आर्ट ऑफ लिव्हिंगसाठी होतं.
हो.
तुझं आणि आर्ट ऑफ लिव्हिंगचं काय कनेक्शन आहे?
अम, जेव्हा मी फार लहान होते, म्हणजे फार नाही म्हणजे दहा दहा बारा वर्ष झाली, अ, तेव्हापासनं मी अम, त्या त्यांच्याबरोबर कनेक्टेड आहे.
हम्म.
तर जेव्हा त्यांनी सांगितलं की हे गाणं तू गाऊ शकते का, मी फार खुश होते, कारण अ, ते एक स्पिरिच्युअल गाणं आहे आणि छान आहे, गायला छान आहे आणि त्यांच्यासाठी करणं माझ्यासाठी फार मोठी गोष्ट आहे.
खूप मोठी गोष्ट.
हो.
ऑटो ट्यूनचा जमाना आहे. लोक आता गाणं स्वतःच्या आवाजात रेकॉर्ड करतात आणि ए आयच्या माध्यमाने ते ऑटो ट्यून करतात. तू अशा घराण्यातनं आहेस जिकडे ऑटो ट्यून म्हणजे काय ना, ते स्वतःच इतके ट्यून्ड आहेत की त्यांना कुठल्याही गोष्टीची कधी गरज भासली नाही. तर तू या ए आयच्या म्हणजे ऑटो ट्यूनकडे कसं पाहतेस?
अम, ज्यांना म्हणजे यूज करायचे ते यूज करू शकता, मला काही ऑब्जेक्शन नाही आहे. पण मी स्वतः फार कमी वापरते त्याच्यामध्ये, कारण अ, ते व्हॉइसला म्हणजे जो खरा टेक्स्चर आहे ना तो ऑफकोर्स थोडासा lost, it it gets lost in auto tune, तर मी जास्ती वापरत नाही.
दोन हजार सोळामध्ये तू हिलपोरी हिलाचं ते स्टॉम्प मिक्स होतं ना, ते <laughs> ते तू गायलं होतंस.
कुठून काय काढताय? हो.
तेव्हाची जनाई आणि आताच्या जनाईमध्ये तुला काय फरक जाणवतो?
I think आता सात वर्षापूर्वी तुम्ही कसे होता आणि सात वर्षांनंतर तुम्ही कसे आहात, ते तसंच वाटतं.
दोन हजार सोळा. नाही, पण मग आता जर तुला तिला सल्ला द्यायचा असेल काहीतरी, आपण म्हणतो ना की यार
ॲक्च्युली मी तिला सल्ला नाही देईन, मी नुसतं तिला सांगेन की जे पण जर्नी होता ना तिचा, अ, जे पण तिने बघितलं नाही बघितलं ते सगळं इम्पॉर्टंट होतं to be who I am today आणि अ, इथे पोचण्यासाठी ते सगळं इम्पॉर्टंट आहे. अ, दुसऱ्यांपासनं ऐकणं इम्पॉर्टंट आहे. स self you have to work on yourself a lot.
वजन कमी करणं आणि working on the voice, working on composition, मेहनतचं काम आहे. मी तिला तिथेच तितकंच सांगेन, जितकं तू मेहनत केलं ते करेक्ट आहे आणि ते जर्नीवरती राहा तू राहा.
तू मगाशीच तुझ्या चित्रपटाचा उल्लेख केलास की डाएट वगैरे फॉलो करावं लागतं. तू लवकरच आम्हाला मोठ्या पडद्यावर दिसणार आहेस, मग त्याच्यासाठी कोणत्या जॉनरामध्ये दिसणार आहेस ते थोडं सांगशील आणि नक्की काय असणार चित्रपटात? म्हणजे आम्हाला खूप उत्सुकता आहे बऱ्याच टाईमपासून की जनाईला आम्ही कधी पाहू शकतो त्याच्यासाठी.
ते ॲक्च्युली हिस्टॉरिकल पिरियॉडिकल फिल्म आहे. आपले जे महान छत्रपती शिवाजी महाराज जे आहेत त्यांच्यावरतीच एक फिल्म बनते.
हम्म.
त्याच्यामध्ये मी त्यांचं त्यांच्या वाईफचं रोल करणार आहे, म्हणजे राणी सईबाई भोसले. आणि आता जर मी सगळं सांगितलं स्टोरीच्या बद्दल मग कोणी सिनेमाला जाणार नाही बोलायला, तर मी इतकंच बोलते.
इतकंच शकते.
हो हो
आता केंदियेसाठी आपण आलोय, तर या गाण्यातली तुझी सगळ्यात आवडती लाईन कोणती आहे आणि ती गाऊन दाखवशील आम्हाला?
हो. ॲक्च्युली मला हुक फार आवडतो ह्याचा. कहंदी है ये रातें जागी जो सोई ना, कहंदी है तू ना तो फिर चाहूँ कोई ना, ओ ये ओ ओ ये फिर चाहूँ कोई ना.
तू खरंच खूप सुंदर गातेस, म्हणजे खूपच सुंदर.
<laughs> Thank you.
म्हणजे मी त्याच्यावर माझं माझं असं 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 सुरू झालं होतं. <laughs> Thank you so much. आणि नक्कीच हे गाणं स्पॉटीफाय सगळी सगळीकडे, Apple music सगळीकडे हिट होणार आहे.
Thank you. Apple Music, Prime Music सगळ्यांवरती असणार.
म्हणजे ते top ten असतात ना आपले, त्याच्यात नक्कीच असेल.
Thank you, thank you, thank
Thank you so much, Tu आम्हाला भेट दिलीस आणि आम्हाला तुझ्याशी छान गप्पा मारता आल्या आणि त्यासोबत आमच्या प्रेक्षकांना तुझ्याबद्दल आणखी गोष्टी जाणून घेता आल्या ज्या अनेकांना माहिती नव्हत्या.
thank you. नाही नाही. हां, thank you.
Thank you so much, thank you so much. Cameraman Ravi हुरमसह दीक्षा पाटील, zee चोवीस तास.
Zee चोवीस तास.